सुस्वागतम. शहापूर व मुरबाड तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या अकराशे लोकवस्तीच्या गावातील एकोणीसशे बावन्नला स्थापन झालेली ही जिल्हा परिषद शाळा कळगाव. विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सतीशजी घरत व सर्व सदस्य यांच्या सहकार्याने व शिक्षकवृंद श्री वैभव मांजे सर, सौ वंदना दानकर मॅडम, सौ विशाखा म्हात्रे मॅडम, सौ हर्षल साबळे मॅडम आणि श्री Arun Vishe सर यांच्या सुनियोजन व परिश्रमास केंद्रप्रमुख डॉक्टर श्री शरदजी सपकाळे सर यांची प्रेरणा व मार्गदर्शनातून शाळेच्या प्रगतीचा आलेख वाढत आहे.
सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
एस I E S या संस्थेच्या मोठ्या वरदहस्ताने शाळेचा संपूर्ण भौतिक चेहरा बदलला. गुंज फाउंडेशन, लर्निंग लिंक, सेवा सहयोग अशा एन जी ओंच्या हातभाराने शाळेच्या सर्व बाबींची पूर्तता करण्यात आली. प्रशस्त प्रार्थना हॉल, सुंदर शाळेचे कार्यालय व कॉम्प्युटर लॅब, परसबाग, अन्नाची विल्हेवाट लावण्यासाठी सुका कचरा, ओला कचरा, कंपोस्ट खत, छान पूरक पोषक आहार, दोन स्वतंत्र हँडवॉश स्टेशन, मुबलक पाणी, विद्यार्थी मंत्रिमंडळ, सुसज्ज वाचनालय, प्रार्थना सभागृह, विद्यार्थी भेट, कृषी अवजारांची माहिती देणं, विविध प्रकारचे व्यवसाय, आरोग्य तपासणी, स्वच्छता मॉनिटरिंग,
विद्याधन दे आम्हास.
एक दिवस गावासाठी स्वच्छता मोहीम, लेझीम पथक.
छंद एक ध्यास.
नाव नेई पैल तिरे दया सागरा, दया सागरा. ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. हो आम्ही नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत. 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 कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा, उंच अंबरा. ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
शाळेच्या या यशस्वी वाटचालीमध्ये मिळालेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे शाळेच्या वतीने मनपूर्वक आभार.